राम राम मित्रांनो, मी AMOL kolekar patil. संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर जवळजवळ दोन महिन्यापेक्षा जास्त कालावधी उलटला आहे आणि आज आपण या निष्कर्षापर्यंत पोहोचत आलेलो आहे किंवा सध्याची राज्याची परिस्थिती आणि राज्यातले जे मंत्री आहेत ज्यांच्या हातामध्ये या राज्याची सगळी सूत्र आहेत, ह्या सगळ्यांची मनस्थिती बघता एक गोष्ट आपल्याला समजते, कळते, ती म्हणजे साधी सिंपल गोष्ट. मी तुम्हाला काय जास्त कोड्यामध्ये टाकून बोलत नाही, मी सरळ सरळ सांगतो, संतोष अण्णा देशमुखांच्या सहित राज्यातल्या इतर पीडित लोकांना न्याय मिळणार नाही हे जवळपास निश्चित झालेलं आहे. का मी बोलतो तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. दुसरी गोष्ट, ज्यांच्यावरती इतके गंभीर आरोप झालेले आहेत भ्रष्टाचाराचे, ज्यांचा अगदी जीवातला जीवाभावाचा लंगोटी यार सध्या जेलमध्ये खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आणि त्यांच्याशी असलेली जवळीक, त्यांच्याशी असलेले आर्थिक व्यवहार, ह्या सगळ्या गोष्टीवरनं विरोधक ज्यांची राजीनामा मागण्यासाठी प्रयत्न करतायत, परंतु पक्षाचे नेते असतील त्यांच्या किंवा राज्याचे मुख्यमंत्री असतील यांच्याकडनं अद्यापपर्यंत त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जातं. इवन त्यांना इनडायरेक्टली पाठिंबा दिला जातोय किंवा पाठीशी थाप दिली जाते की भिवू नकोस, आम्ही आहे तुझ्या पाठीशी. आपल्या सनातन संस्कृतीमध्ये स्वामी समर्थ महाराज सांगतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि कलियुगामध्ये काही लोक सांगतात आरोपींना, भ्रष्टाचारांना, खंडणीखोरांना, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. पण किती दिवस सत्ता आहे म्हणून? ज्या दिवशी तुमची सत्ता बदलल, ज्या दिवशी तुमच्या हातातनं सत्ता जाईल, जनता तुम्हाला रट्ट दिल्याशिवाय सोडणार नाही. तुम्ही किती अति करा तुमची सत्ता आहे तोपर्यंत. कारण सरळ सरळ दिसतंय की धनंजय मुंडेंची पाठराखण devendra fadanvis सरळ सरळ उघड्या डोळ्यांनी करतायत. आज संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाल्यानंतर दोन महिन्यापेक्षा जास्त कालावधी उलटला. सोमनाथ सूर्यवंशीच्या देखील केसमध्ये तितकाच कालावधी झालेला आहे, वेळ झालेली आहे. महादेव मुंडे आत्ताची गोष्ट नाही आहे साहेब, सोळा महिने झाले त्या घटनेला आणि सोळा महिन्यापासून राज्याचे गृहमंत्री devendra fadanvis आहेत. आधीच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये आणि नवीन आत्ता जे म मुख्यमंत्री आणि गृहमंत्री दोन्ही, त्याच्यामुळे महादेव मुंडेंच्या केसला जे उशीर झालेला याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही आहात, कारण तुमच्याकडे गृहमंत्रालय आहे. मित्रांनो, अचानक suresh dhas जे सगळ्या केसेसबद्दल बोलत होते, सगळ्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलत होते, अचानक देवेंद्र फडणवीसांचा दौरा आष्टीमध्ये झाला. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सगळेजण बोलत होते की या घटनेकडे राजकारण करू नका, घटनेकडे राजकारण करू नका, पण जे बोलत होते या घटनेचं राजकारण करू नका, परफेक्टली त्यांनीच राजकारण केलं. कसं ते तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या वेळेला संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली त्यावेळेला suresh dhas पीडित कुटुंबाला भेटले. त्याच्यानंतर सुरेश धसांनी सभागृहामध्ये हे सगळं प्रकरण उचलून धरलं, गाजवून धरलं, एकदम वरच्या पीक लेवलला घेऊन गेले. आणि त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीसांना सभागृहामध्ये हा विषय उचलल्यामुळे बोलायला भाग पाडलं. आणि एका एकंदरीत सुरेश धसांनी सभागृहामध्ये हे प्रकरण उचलल्यामुळं विरोधी पक्षातले देखील आमदारांना वगैरे बाकीच्या लोकांना, नेत्यांना एक बोलण्याची हिंमत मिळाली. इथपर्यंत सगळं ओके, ठीक होतं. त्याच्यानंतर मोर्चे निघाले, संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळण्यासाठी मुंबईमध्ये निघाले, सगळ्या ठिकाणी निघाले, बीडमध्ये पहिला मोर्चा निघाला. ह्या सगळ्या मोर्चांना suresh dhas हे स्वतः सहभागी व्हायचे, भाषणं ठोकायचे, इथपर्यंत पण ठीक होतं. ह्या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला वरच्या लेवलला गेल्या आणि suresh dhas या राज्याचे केंद्रस्थानी बनले, म्हणजे कुठलाही दिवस असा जात नव्हता पाठीमागच्या महिना जर तुम्ही बघितला की सुरेश धसांशिवाय कुठल्याही न्यूज चॅनलवरती बातमी नव्हती. आणि त्यावेळेला मनोज जरांगे पाटलांचं वजन कमी करण्यासाठी एक मराठा समाजातला एक नेता वरती आणायचा आणि मराठा समाजाच्या पाठीमागे मरा मराठा समाजाला त्या व्यक्तीच्या पाठीमागे लावायचं, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये मनोज जरांगेंना आपल्याला रोखता येईल. हा प्रचंड बुद्धिमत्तेने तीक्ष्ण असणाऱ्या व्यक्तीच्या बरोबर डोक्यात आलं. आता ही व्यक्ती कोण आहे तुम्हाला सांगायला काही वेगळं लागणार नाही. म्हणून एका बाजूनी सुरेश धसांना पुश केलं गेलं, हवा दिली गेली खालून, तुम्ही अजून वरती चढा, अजून वरती चढा, अजून तुम्ही पाठीशी आम्ही तुमच्या. आणि या सगळ्या गोष्टींचा खुलासा कधी झाला, ज्या वेळेला सुरेश धसांनी एक कार्यक्रम ठेवला आष्टीमध्ये, त्या आष्टीमधल्या कार्यक्रमाला devendra fadanvis तिथल्या विकास कामांच्या लोकार्पणाला आले. त्यावेळेला सगळ्या गोष्टीमध्ये suresh dhas एक गोष्ट बोलले की मेरे पास देवेंद्र आहे, devendra fadanvis आहे. एका पिक्चरचा त्यांनी उल्लेख सांगताना सांगितले की तुम्हारे पास क्या है तो, तो हमारे पास devendra fadanvis आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनी कशा प्रकारे टॅकल केलं आणि सुरेश धसांच्या बाजूला उभं राहिले, त्या भाषणातून त्यांनी आपल्याला सांगून दिलं. पण त्या भाषणानंतर इतक्या गोष्टी बदलत गेल्यात ना मित्रांनो. भाषण जसं झालं आणि devendra fadanvis निघून आले. सगळ्यात महत्त्वाचं, सुरेश धसांची बोलती चेंज झाली. जे suresh dhas सोमनाथ सूर्यवंशींच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा मिळावी म्हणून आंदोलनं करत होते, मोर्चे काढत होते आणि त्या मोर्चामध्ये भाषणं ठोकत होते, ते suresh dhas अचानक बोलायला लागले की पोलिसांना माफ केलं पाहिजे. बरं, आता याच्यामध्ये एक ट्विस्ट आहे. पोलिसांना माफ केलं पाहिजे का बोलतात माहिती आहे का? ज्या पोलीस कॉन्स्टेबलवरती सुरेश धसांनी दोनशे का तीनशे हायवा टिप्पर असल्याचा दावा केला होता आणि त्याच पोलीस ऑफिसर कॉन्स्टेबलनी सदावर्तेसोबत कॉ कॉलवरती बोलताना असं सांगितलं की माझ्याकडं एक टिप्पर काय, माझ्याकडे एक टायरसुद्धा नाही. उलट suresh dhas ह्यांच्यावरती किंवा ह्यांच्या शेतामध्ये हत्यारं सापडली होती एका मर्डरमधली, आणि त्या गोष्टीचा राग त्यांनी माझ्यावरती धरून माझ्याबद्दलचं हे सगळं प्रकरण उकरून काढले. त्या दिवसापासून सुरेश धसांनी एकदाही त्या व्यक्तीवरती कधीही बोलले नाहीत, त्या पोलीस कॉन्स्टेबलवरती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पोलीस खातं येतं देवेंद्र फडणवीसांकडे, गृहमंत्रालय, आणि गृहमंत्रालय देवेंद्र फड फडणवीसांकडे. जर पोलिसांवरती जर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असतं किंवा सुरेश धसांनी केलं असतं तर सरळ सरळ देवेंद्र फडणवीसांवरती निशाणा होता. आणि देवेंद्र फडणवीसांना सेव्ह करण्यासाठी सुरेश धसांनी पोलिसांनाच माफ करा म्हणून सांगितलं. असो, हा एक सुरेश धसांचा पॅटर्न झाला. बीडमधले तुम्हाला पॅटर्न सांगतो. धनंजय मुंडेंचा पॅटर्न तर इतका खतरनाक आहे. आता बीडमध्ये मला वाटतंय की एका बाजूनी राज्य शासनाकडनं म्हणा किंवा ह्या सगळ्या तीक्ष्ण चाणक्य चाणक्य लोकांकडनं सांगण्यात आलं असेल की तुम्ही एका बाजूनी कारवाई केल्याचं दाखवा, दुसऱ्या बाजूने आम्ही कसं मेन जे मेन नेत्यांना टार्गेट केलं जाते त्यांचं लक्ष कसं दुर्लक्ष द दूर दुर्लक्ष करू शकतो आम्ही, डायव्हर्ट करू शकतो, अशा प्रकारे प्रयत्न करतो आम्ही. त्याचं कारण असं सांगतो तुम्हाला की निवडणुका होऊन जवळजवळ तीन महिने झाले, बरोबर, ऑलमोस्ट तीन महिने होत आलेत. तीन महिन्यानंतर निवडणुकीच्या दिवशी एका उमेदवारासोबत आलेल्या वकिलाला धनंजय मुंडेंच्या गुंडांनी मारहाण केली. आणि मारहाण काय गावात झाली नव्हती, शेतात झाली नव्हती, मतदान केंद्राच्या बाहेर झाली होती. मतदान केंद्राच्या बाहेर झाली म्हणजे विशेष आहे, त्या दिवशी मतदान होतं, हाय सेन्सिटिव्ह झोन असतात मतदान केंद्र, परंतु अशा ठिकाणी धनंजय मुंडेंचे गुंड त्या बुथांच्या बाहेर, म्हणजे ज्या ठिकाणी मतदान केंद्र आहे त्या मतदान केंद्राच्या बाहेर पन्नास पाच पन्नास जण उभं राहायचं आणि इतकी दादागिरी दहशत करायची की समोरनं येणारा मतदान करायला हे सगळी दादागिरी दहशत बघून कशाला मतदान आणि काय करतोय, ह्यांच्याकडंच आधार कार्ड आणि पॅन कार्ड, त्या वोटर I D दिली असेल आणि तुम्ही जाऊन ठोकून या मतदान. हे सगळ्या गोष्टी अशा केलेल्या आहेत दोनशे मतदान बूथवरती, मतदान केंद्रावरती. तुम्ही विचार करा की जे एक लाखाचं लीड घेऊन निवडून आलेले आहेत ते कशा पद्धतीने निवडून आलेले आहेत. आणि मग दे धनंजय मुंडेंना लोक आता टार्गेट करत होते की बाबा तुमच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले, तुमच्या मित तुमचा अगदी जवळचा मित्र walmik karad हा जेलमध्ये आणि तुम्ही मंत्रिपदावर असल्यानंतर त्या वाल्मिक कराडच्या तपासाला कुठेतरी परिणाम होणार त्या गोष्टीवरती, संतोष देशमुखांना न्याय मिळण्यासाठी दिरंगाई होणार, त्यासाठी तुम्ही मंत्रिपदावरनं बाजूला व्हा. ज्यावेळेला अशा पद्धतीच्या वा मागण्या वाढायला लागल्या आणि ही गोष्ट तीव्र होत चालली त्यावेळेला निवडणुकांच्या दिवशी झालेली घटना, त्या घटनेची गुन्हा आत्ता दाखल केला आणि अजून त्याला अटक केलेली नाही कैलास फडला आणि त्या निखिल फडला आणि त्याच्यासोबत अजून चार पाच लोकांना. मी तर बोलतो कमीत कमी तिथे जेवढे व्हिडिओमध्ये दिसतात त्या सगळ्यांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. ते सगळे त्या ठिकाणी काय करत होते? आणि हा कैलास फड कोणाचा माणूस आहे? डायरेक्ट माणूस आहे हा धनंजय मुंडेंचा. तुम्ही माहिती काढा, त्यांचे व्हिडिओ बघा इंस्टाग्राम पेजेसवरती, सोशल मीडियावरती. तो कैलास फडचा पोरगा निखिल फड, गो पंकजा मुंडे, दे गोपीनाथ मुंडे यांच्या खाण्यापिण्यापासून ते पार जिमपर्यंत सगळ्या ठिकाणी त्या निखिल फडचे व्हिडिओ आहेत.
पाठीवर थाप देताना. अरे मग इतक्या सगळ्या गोष्टीचा जर पाठिंबा असेल तर अशी गावगुंड का नाही तयार होणार? ह्या दोघा चौघांना आत टाकलं तर असे हजार गावगुंड तयार होतील, कारण ह्या गावगुंड तयार करणारा माणूस अजूनपर्यंत सेफ आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, devendra fadanvis dhananjay mundeंना पाठीशी का घालतायत आणि घालतायत ह्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. दोन कारण आहेत. जसं अंजली दमानी यांनी सांगितलं की एक कारण असं आहे की dhananjay munde आणि devendra fadanvis अत्यंत जवळचे, घनिष्ठ, कनिष्ठ नाही घनिष्ठ, घट्ट, लैला मजनूची जोडी असते ना, अशा प्रकारचे ह्यांची जोडी आहे, मैत्री आहे. आणि मैत्री आताची नाही आहे. ज्यावेळेला devendra fadanvis युवा अध्यक्ष होते भारतीय जनता पार्टीचे, तेव्हापासूनची धनंजय मुंडेंसोबतची यांची मैत्री आहे. धनंजय मुंडेंच्या पत्नी ज्या करुणा मुंडे आहेत, ह्या करुणा मुंडेंनी एकदा बोलताना सांगितलं होतं की the devendra fadanvis मला सोडायला इंदोरला माझ्या माहेरी येत होते, धनंजय मुंडेंचे मित्र म्हणून. म्हणजे तुम्ही विचार करा की dhananjay munde आणि देवेंद्र फडणवीसांची किती आहे ते जोडी आहे त्यांची, संबंधित. आणि मग इतकी घनिष्ठ संबंध असल्यानंतर कुठला व्यक्ती का कारवाई करेल आपल्या जवळच्या मित्रावरती? आणि ते चॅलेंज स्वीकारले देवेंद्र फडणवीसांनी. देवेंद्र फडणवीसांनी धनंजय मुंडेंना असं सांगितलंच असू शकतं की घाबरायचं कारण नाही, मी तुझ्या पाठीशी आहे. राज्य गेलं उडत, राज्यातली जनता गेली उडत, माझ्या मित्राला कोणी अंगाला हातसुद्धा लावू शकत नाही, मी माझ्या जोपर्यंत या राज्याचा मुख्यमंत्री आहे, कारण गृहमंत्रालय मी माझ्या ताब्यात ठेवलं आहे. भले मग माझ्या मित्रपक्षाला म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना नाराज का करता येईना, तरी देखील मी सगळ्या गोष्टीवरती मात करून गृहमंत्रालय मी याच कामासाठी ताब्यात ठेवलं की कुणाला कुण कुठं कामाला का आणायचं. काय थू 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 करते अख्ख्या राज्यातली जनता. तुम्ही बोलताय की आम्हाला एकशे पस्तीस उमेदवार निवडून, आमदार निवडून आम्हाला बहुमत दिलं. एकदा फक्त जाऊन गावागावामध्ये जाऊन सर्वे करा, फक्त सर्वे करा, तुम्हाला कळेल की तुम्ही नक्की कशावरनं निवडून आलात. हा, तुमच्यातल्याच काही आमदारांना त्यांनाच वाटत नव्हते की ते कधी निवडून येतील की नाही, तेही निवडून आलेत. आता हे कशाच्या जोरावरती निवडून आले ते तुम्हालाच माहिती चांगलं. एवढं सगळं असताना राज्यामध्ये थुतू होत असताना आपल्या सरकारवरती आपण आरोपींना पाठीशी घालतोय. धनंजय मुंडेंचा राजीनामा का मागतोय बाबा? का dhananjay munde काय एका समाजाचे म्हणून राजीनामा मागतोय का आपण? धनंजय मुंडेवरती ऑफिस टू प्रॉफिटसारखा गंभीर स्वरूपाचा आरोप झालेला आहे भ्रष्टाचाराचा. हा आरोप इतका गंभीर आहे की त्यांची आमदारकी देखील रद्द होऊ शकते. आणि तशी आता परळी विधानसभा पुन्हा निवडणूक लागावी म्हणून अंजली दमानिया यांनी इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया इकडे याचिका म्हणजे विनंती रिक्वेस्ट पाठवलेली आहे, अर्ज केलेला आहे तसा.
पण काय होणार नाही, कारण हे सगळे यांच्या मांडीवर बसवून ठेवलेले सगळ्या यंत्रणा ह्या सगळ्या लोकांनी. जनतेला काहीतरी करायचं आता, जनतेने काय करायचं ते करा, परंतु जोपर्यंत जनता ह्या लोकांना उत्तर देत नाही तोपर्यंत ह्या लोकांना कुठल्याही गोष्टीचा परिणाम होणार नाही. कारण यांना असं वाटायला लागलं की आता आमच्याकडं ई व्ही एम आलेले, आमच्याकडं सत्ता आलेली आहे आणि आम्ही आता या सत्तेवरती आयुष्यभर आणि कायमस्वरूपी या सत्तेवरती आम्ही मुंगळी गुळाला मुंगळा चिटकतो तसा चिटकून बसू, आम्हाला या सत्तेवरनं कोणी खाली काढू शकत नाही. कारण ज्या गोष्टीच्या निवडणुका होतात त्या निवडणुकाच आमच्या ताब्यात आहेत, संपला ना विषय, कोण आम्हाला सत्तेवरनं बाजूला काढू शकतं. परंतु हा ह्यांचा गैरसमज आहे, हा गैरसमज जनतेला दूर करावा लागेल. धनंजय मुंडेंवरती खूप प्रचंड प्रमाणामध्ये त्यांच्यावरती आरोप झालेले आहेत. इतक्या आरोपानंतर आजपर्यंत कुठला आमदार आणि मंत्री हा स्वतःहून स्वतःच्या मनाला लाजूनच जर धुतलेल्या तांदळाचा असेल तर स्वतःच्या पहिल्या डे वनला पहिल्या दिवशी राजीनामा द्यायला पाहिजे होता की बाबा मी स्वच्छ माणूस आहे, धुतलेल्या तांदळासारखा माणूस आहे, हे घ्या राजीनामा, जर मी निर्दोष सुटलो तर मी पुन्हा मंत्रिपदावरती बसेन. परंतु दोन महिने उलटून गेल्यानंतर आरोप होत असताना देखील जर एखादा व्यक्ती राजीनामा देत नसेल तर डेफिनेटली त्या माणसाचे हात काळे झालेले आहेत आणि जो राजीनामा घ्यायच्या लायकीचा आहे त्या माणसाचे देखील हात काळे झालेले असतील. फक्त चौकशी करून माहिती काढली पाहिजे. डेफिनेटली देवेंद्र फडणवीसांचे आणि धनंजय मुंडेंचे वेगळेच देखील संबंध काय असू शकतात, त्यामुळेच एकमेकांना हे सगळे वाचवत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला सांगू काय झाले, आपण चोरालाच सांगतोय जाऊन की या ठिकाणी चोरी झाली, तुमच्यातल्याच एका माणसाने चोरी केली आणि त्याला शिक्षा द्या. आलं का लक्षात तुमच्या? शिक्षा देणारा पण चोरच आहे, ज्यांनी चोरी केली तो पण चोरच आहे. आणि जनता जाऊन त्या चोराला काय सांगते, बाबा तुमच्यातल्याच एका चोराने चोरी केले, तुम्ही त्याला शिक्षा द्या. कसं शक्य आहे? मित्रांनो, devendra fadanvis खरोखर धनंजय मुंडेंना पाठीशी घालतायत का? आणि या पाठीशी घालण्यापाठीमागे देवेंद्र फडणवीसांचे आणि धनंजय मुंडेंचे काय फक्त संबंध आहेत की एकमेकांच्या काही खुफिया गोष्टी आहेत, एकमेकांच्या काही सिक्रेट गोष्टी आहेत एकमेकांकडे, आणि त्या गोष्टीचं ब्लॅकमेलिंग सुरू असल्यामुळं धनंजय मुंडेंचा राजीनामा कोणी घ्यायची हिंमत करत नाही आहे, हे कारण आहे. कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.